खरं तर आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे हजारो किंवा लाखो लोकांचे रोजगार जातील अशी परिस्थिती निर्माण असं आपल्याला वाटत असतं, परंतु Devendra Fadnavis राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी आज आर्थिक साक्षरता कार्यक्रमात Nagpur मध्ये बोलत असताना असं सांगितलं की येत्या काही काळामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे साधारणतः 25 कोटी लोकांना रोजगार मिळेल. खरं तर ही खूप महत्त्वाची बातमी आहे, कारण Devendra Fadnavis यांनी असं सांगितलं की मला देखील या संदर्भात पहिला विश्वास बसत नव्हता, त्यामुळे त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे येत्या काळात मोठे बदल होणार आहेत. साधारणतः यामुळे 23 कोटी लोकांचे रोजगार जाणार आहेत, त्याचप्रमाणे 25 कोटी लोकांना रोजगारच्या नवीन संधी ज्या आहेत आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संबंधित मिळणार आहेत, असा दावा जो आहे तो उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलाय. रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होत असल्याचं सांगत असताना Devendra Fadnavis जे आहेत त्यांनी विरोधकांवर सुद्धा टीका केलेली आहे. त्यांनी असं सांगितलं की आज आपलं जीवन जे आहे ते अल्गोरिदम भोवती फिरत आहे. जेव्हा कॉम्प्युटर आले तेव्हा लालू प्रसाद यादव यांनी अशी टीका केली होती की शेती काय कॉम्प्युटर करणार का, असा सवाल केला होता. त्यामुळे त्यांनी असं सांगितलंय की मला सुद्धा यावर विश्वास नव्हता, परंतु आता 25 कोटी रोजगार जे आहेत ते लोकांना मिळणार आहेत. Devendra Fadnavis काय म्हणाले आपण पाहूयात.
भारत जो है इसमें नई संभावनाएं तैयार हो रही है. अभी अभी हमने AI के अल्गोरिदम का एक यहां पर उद्घाटन किया. अभी आने वाले जमाने में Artificial intelligence जो है ये बहुत सारी चीजें बदलने वाला है. मैं 3 साल पहले एक एनालिसिस पढ़ रहा था, उस एनालिसिस में लिखा था कि Artificial intelligence 23 करोड़ Jobs को ऑब्सोलीट करेगा. पढ़ के मैं डर गया, मैंने कहा ये तो बड़ा खराब है, 23 करोड़ Jobs ऑब्सोलीट हो गए तो दुनिया में क्या होगा. लेकिन उसमें अगला वाक्य था, लेकिन Artificial intelligence के कारण 25 करोड़ नए Jobs तैयार होंगे, नए Jobs का सृजन होगा. तो देखिए दुनिया बदल रही है. Artificial intelligence जिस प्रकार के अल्गोरिदम्स तैयार कर रहा है उसके कारण हमारे Jobs का नेचर भी बढ़ रहा है, हमारी एफिशिएंसी भी बढ़ रही है. हम सभी ने कई बार हम लोगों ने पढ़ा होगा युवाल नोआ हरारी को, जिन्होंने सेपियंस करके किताब लिखी थी और होमोडियस करके किताब लिखी थी, बहुत फेमस हुई. उसमें उन्होंने लिखा था कि आने वाले जमाने में हमारी जिंदगी ये अल्गोरिदम्स के इर्द गिर्द घूमेगी. और ये बात भी सही है कि हमारी दुनिया भी एक अल्गोरिदम में जीती है. अगर दुनिया का भी हम लोग विचार करें तो दुनिया का जो संचलन होता है, दुनिया जो चलती है, एक अल्गोरिदम है. तो ये नया भारत जो है इसमें नई संभावनाएं तैयार हो.
तर Artificial इंटेलिजन्समध्ये 25 कोटी रोजगार मिळतील असं सांगत असताना Devendra Fadnavis यांनी Maharashtra मध्ये स्टार्टअप जो आहे तो सर्वाधिक आहे, Maharashtra या संदर्भात आघाडीवर आहे याचा सुद्धा उल्लेख केला. त्याचप्रमाणे आर्थिक साक्षरता जर नसेल तर गुंतवणूक झाल्याने फसवणूक होऊ शकते अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. त्याचप्रमाणे देश वेगाने विकसित होत असून अर्थव्यवस्थेत भरारी घेत आहे मोदींच्या नेतृत्वात आणि चीन नंतर जो आहे ते भारत स्टार्टअपमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आहे आणि पुढचे 10 वर्ष म्हणजे 2025 पासून ते 35 पर्यंत जे 10 वर्ष असतील ते आपल्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. या 10 वर्षात जो आहे तो देश विकसित होईल आणि मोदींच्या नेतृत्वात आपण पुढे जाऊ आणि याच 10 वर्षात जे आहे ते आपण Artificial इंटेलिजन्समधून 25 कोटी साधारण रोजगार निर्माण करू असं Devendra Fadnavis यांनी सांगितलं आहे. दरम्यान या होत्या आजच्या दिवसभरातील 5 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ज्या महत्त्वाच्या घडामोडी असतो त्या आम्ही दर दिवस तुमच्यापर्यंत लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे असेच लाईव्ह बघण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.